Hello everyone, welcome to the Ho'oponopono session. सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपले सबस्क्रायबर वाढत चाललेले आहेत. प्रत्येक व्हिडिओसोबत आपला एक सबस्क्रायबर ॲड होत आहेत. टोटल आपले पंधरा सबस्क्रायबर आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमधून किंवा या कंटेंटमधून तुम्हाला काही फायदा होत असेल तर हे कंटेंट शेअर करायला विसरू नका आणि त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विदाऊट वेस्टिंग एनी टाईम चालू करूया आपला Ho'oponopono सेशन. सगळ्यांनी डोळे बंद करा, खांदे रिलॅक्स ठेवा, चेहऱ्यावरती एक मस्त अशी स्माईल ठेवा, पाठीचा कणा सरळ ठेवा, कारण पाठीचा कणा आपला अँटीना आहे युनिवर्सशी कनेक्ट होण्याचा. सगळ्यांनी जे काही ताणतणाव आपल्याला आले आहेत शरीरासाठी, नात्यांसाठी, प्रेमासाठी, पैशासाठी, हे सर्व ताणतणाव आपल्या डोळ्यासमोर आणायचे आहेत. सगळे जे ताणतणाव आपल्या अंतर्मनात आपण लपवून ठेवलेले आहेत, साठवून ठेवलेले आहेत, हे सर्व ताणतणाव डोळ्यासमोर आणायचे आहेत. आणि माझ्या मागे म्हणा, मी माझ्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेतो. मी कबूल करतो की ज्या काही वाईट गोष्टी, वाईट घटना, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव मला आले आहेत त्या सर्वांना मी जबाबदार आहे. आणि जर या सर्वांना मी जबाबदार आहे तर बदल हा माझ्यात गरजेचा आहे. माझे विचार माझ्या कंट्रोलमध्ये आहेत, माझ्या भावना माझ्या कंट्रोलमध्ये आहेत. सगळ्यांनी निगेटिव्हिटी रिलीज करण्यासाठी माझ्या मागे Ho'oponoponoचे हे चार स्टेटमेंट म्हणायचे आहे. या स्टेटमेंटचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. आपण I am sorry म्हणत आहे ज्या काही वाईट गोष्टी, वाईट घटना आपल्यासोबत घडल्या त्यामुळे आपल्याला आपण स्वतःलाच त्रास करून घेतला, त्यासाठी आपण म्हणत आहे I am sorry. Please forgive me म्हणतोय आपण. त्या सर्व घटना घडल्यानंतर आपण आपल्या भावना दुखावून घेतल्या, त्यासाठी आपल्या आपण म्हणत आहे please forgive me. Thank you आपण म्हणत आहे. या सर्व वाईट गोष्टी घडत असूनही काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत, त्यासाठी आपण म्हणतोय thank you. आणि I love you आपण स्वतःला म्हणतोय. या सर्व घटना घडत असतानाही आपण खूप आनंदाने राहत आहे, त्यासाठी आपण स्वतःलाच I love you म्हणतो. सर्वांनी माझ्यासोबत एकशे आठ वेळा हे Ho'oponoponoचे स्टेटमेंट म्हणायचे आहे. हे स्टेटमेंट म्हणताना चेहऱ्यावरती स्माईल आली पाहिजे, डोळे बंद पाहिजेत, खांदे रिलॅक्स पाहिजेत आणि आपल्या पाठीचा कणा सरळ पाहिजे. तर म्हणा माझ्यासोबत सर्वांनी, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. शरीराच्या कोणत्या भागात त्रास होत असेल तर त्या भागाला स्पर्श करून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. ऑफिसमधील कामातील जे काही ताणतणाव आहेत त्या ताणतणावांना डोळ्यासमोर ठेवून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. पैशाबद्दल जे काही ताणतणाव असेल त्या ताणतणावांना डोळ्यासमोर ठेवून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me.
Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. ज्या व्यक्तीमुळे त्रास होतोय त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. एक मोठा दीर्घ श्वास नाकातून रिलीज. सगळ्यांनी इमॅजिन करा की आपले दोन्ही हात हे एक मॅग्नेट आहेत, ते आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता खेचून घेणार आहेत. सगळ्यांनी आपले हात आपल्या हृदयावरती ठेवायचे आहेत. आपले हात आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता खेचून घेत आहे. आपले हात जड होत आहेत त्या नकारात्मकतेमुळे. सगळ्यांनी आपले हात हाताला रब करून माझ्यासोबत म्हणायचे आहे, मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट करत आहे. मी हेल्दी आहे, मी स्ट्रॉंग आहे, मी प्रेमात आहे, मी सुखात आहे, मी आनंदात आहे, मी मजेत आहे, मी नशीबवान आहे, मी पॉझिटिव्ह आहे, मी कॉन्फिडंट आहे, मी यशस्वी आहे, मी अमीर आहे, मी पैशाचं मॅग्नेट आहे, मी कृतज्ञ आहे, मी जादुई आहे, मी डिसिप्लिन आहे, मी फोकस आहे, मी ॲक्शन टेकर आहे, मी डिसिजन मेकर आहे, मी योग्य आहे आणि मी सर्व काही. चेहऱ्याला डोळ्याला मस्त करायला मोठा दीर्घ श्वास घ्या, नाकातून रिलीज. सगळ्यांनी हात आपला हृदयावरती ठेवायचा आहे आणि म्हणायचे आहे माझ्या पाठीमागे, मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट केली आहे. मला शांत, हलका आणि पॉझिटिव्ह फील होत आहे. माझं मन, माझं शरीर, माझी आत्मा माझे सर्व ऐकतात नेहमीच. माझी रोगप्रतिकारशक्ती मजबूत झाली आहे. माझे शरीर लवचिक आणि तंदुरुस्त झाले आहे.
माझे वजन नियंत्रणात आले आहे. मला योग्य वेळी योग्य लोक भेटतात जे माझी मदत करायला नेहमीच तयार असतात. मी खूप लकी आहे की माझ्याकडे एक असा परिवार आहे ज्यांच्यासोबत मी आनंदाने राहू शकतो. माझ्या घरचे मला समजून घेतात, मला रिस्पेक्ट करतात, माझ्या पाठीशी नेहमी उभे राहतात. मी खूप आनंदी आहे. माझ्या कंपनीमध्ये, माझ्या कामामध्ये, कामाच्या ठिकाणी माझी एक नवीन ओळख निर्माण झाली आहे. प्रत्येक काम करणं मला अगदी सोपं जात आहे. कोणत्याही आव्हानाला मी सहज तोंड देऊ शकत आहे आणि त्यातून यशस्वीरित्या बाहेर पडतो. माझा आत्मविश्वास वाढला. पैसा कमवणं माझ्यासाठी अगदी सोपं झालं आहे. मी जितक्या पैशाबद्दल विचार करतो तितके पैसे मी आकर्षित करतो. माझ्या खिशात, माझ्या बँकेत गरजेपेक्षा जास्तच पैसे असतात नेहमी. पैशाशी माझं नातं एकदम अतूट झालं आहे. प्रत्येक श्वास जो मी आत घेतो त्या श्वासासोबत मी सकारात्मकता आत घेतो आणि प्रत्येक श्वास जो मी रिलीज करतो त्या श्वासासोबत मी नकारात्मकता रिलीज करतो. माझं लक्ष त्या श्वासावर असो किंवा नसो, ही प्रक्रिया कायमस्वरूपीच घडत राहते. एक मोठा दीर्घ श्वास होल्ड करा, नाकातून रिलीज. सगळ्यांनी हाताला हात रब करा, ऊर्जा जनरेट करा, चेहऱ्याला डोळ्याला मस्त काढ लावून एक मोठा दीर्घ श्वास घेऊन हळूच आपले डोळे उघडा. मित्रांनो, कसं वाटलं हे सेशन? त्याबद्दल कमेंट बा कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि न चुकता हे सेशन तुम्ही दररोज जर अटेंड केले तर तुमच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स नक्कीच पाहायला मिळतील. Thank you.